नमस्कार, मी Realtor Sagar Lendwe. मी सगळ्यात पहिलं तुमचं सगळ्यांचं अभिनंदन करतो, कारण उद्या जे आपण प्लांटेशन ड्राईव्ह punawale forestमध्ये करणार आहोत, याच्यामध्ये सगळ्यांनी अतिशय चांगला अ, जो प्रतिसाद आहे तो दिलेला आहे. उद्या सकाळी आपल्याला साडेसात वाजता पोचताना आपल्याला बारा गोष्टींची Checklist आहे, ती चेक करून मगच तुम्ही घरातून बाहेर पडायचं आहे. ती Checklist मी पुन्हा सगळ्यात पहिला सांगतो. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही बरोबर तुमच्या Steel bottle घेऊन यायची आहे पाण्यासाठी, विथ पाणी त्यामध्ये भरून. त्यानंतर तुम्ही पाच, दहा, पंधरा, वीस लिटरचे काही कॅन असतील त्यामध्ये सुद्धा पाणी भरून आणायचे, कारण ते आपल्याला झाडांना द्यायला लागेल. त्यानंतर एक बॅग जी आहे ती प्लास्टिक आजूबाजूचा कचरा आहे तो कलेक्ट करण्यासाठी एक दोन बॅग्स पे ज्या पोती असतात त्या पोती आपण बरोबर घेऊन यायची आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला Glucon D सुद्धा घेऊन यायचं आहे, कारण जर तुम्हाला श्रमदान जास्त झालं, एक्झर्शन जास्त झालं तर त्यासाठी लागू शकतं. त्यानंतर पाच Steel Glass, कारण आपल्याला पाणी पिण्यासाठी किंवा बाकीचे Glucon D पिण्यासाठी ते उपयोगी होऊ शकतं. त्यानंतर सहावं, या सगळ्या गोष्टी ठेवण्यासाठी एक छोटीशी तुमची सॅक किंवा बॅग पण बरोबर ठेवा. त्यानंतर सातवं, Hand glows, तुम्हाला Hand glows सुद्धा बरोबर आणायचे आहेत. आठवं, Cap बरोबर घेऊन या, Shoes नक्की घालून या. आणि तुमच्या जर सोसायटीमध्ये Digging tools काय असतील तर त्यांना फक्त सांगा दोन तीन तासासाठी आम्हाला लागणार आहेत, ती कृपया बरोबर घेऊन या, कारण उद्या भरपूर लोक येणार आहेत आणि जेवढे जास्त हे टूल्स असतील तेवढं आपलं काम जे आहे हे सोपं होणार आहे. अकरावं, तुम्हाला तुमच्या फॅमिली मेंबर बरोबर तुमचे स-, घेऊन यायचं आहे, फॅमिली मेंबर बरोबर तुमचे नेबर्स असतील, तुमचे मित्रपरिवार असेल त्यांनाही बरोबर घेऊन या. आणि लास्ट, जर काही लोकांनी Plants आणले असतील तर Plants सुद्धा बरोबर आणायला तुम्ही विसरू नका. टोटल बारा अशी लिस्ट आहे. पुन्हा मी लिस्ट रिपीट करतो. Steel bottle, Water Can, त्यानंतर Big bag कचऱ्यासाठी, Glucon D, steel glass, bag, sack तुम्हाला सगळं सामान ठेवण्यासाठी, hand gloves, cap, shoes, digging tool सोसायटीमध्ये जर अवेलेबल असतील तर तुम्हाला फॅमिली मेंबरला बरोबर आणि नेबर्सला घेऊन यायचं आहे, आणि Plants. या बारा गोष्टी चेक करा, मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकतोय, ते बघून मगच घरातून बाहेर निघा. साडेसात वाजता आपण इथं भेटणार आहोत. जर तुम्ही लवकर आला तर अरेंजमेंटसाठी आम्हाला अजून मदत होईल. त्यामुळे मी सगळ्यांना पुन्हा एकदा आवाहन करतो की उद्याचा हा आपला जो उपक्रम आहे हा सगळ्यांनी मिळून यशस्वीरित्या करूया आणि my Punawale my oxygen park हे आपण सत्यात उतरूया. धन्यवाद.